च्या sanvidhan दिवस या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सहकारी प्राध्यापक Ashish Sheth sir, Kailas Jadhav sir, Sandipdhokane sir आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करतो. पण संविधान दिवस साजरा करत असताना आपल्याला नेमकं संविधान म्हणजे काय हे तरी आपल्याला माहीत आहे का? तर संविधान या शब्दाची आपण जर फोड केली तर सम आणि विधान अशी त्याची फोड आहे. आणि सम म्हणजे काय तर चांगलं, आणि विधान म्हणजे काय तर चांगलं वाक्य. ही जी rajyaghatana, संविधान म्हणजे काय तर तो आपली rajyaghatana आहे. तर ह्या राज्यघटनेत ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जी काही कलमं आहेत, साधारणपणे चारशे अठ्ठेचाळीस कलमं आहेत, तर ही कलमं जी आहेत ती कलमं आपल्याला असं सुचवतात की आपण कसं वागलं पाहिजे आणि ते आपलं वर्तन कसं असावं हे चांगल्या पद्धतीने या पुस्तकात मांडलेलं आहे. आणि म्हणून खरं तर माझ्या दृष्टीनं या राज्यघटनेला संविधान असं म्हटलं जातं. संविधानामध्ये काय आहे? न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता ही चार आपली मूलभूत उद्दिष्ट आहेत. त्याचा सगळ्या सखोल विवेचन यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि डॉक्टर babasaheb ambedkar खरं तर हे संविधानाचे निर्माते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर खरं तर एक दिवस पण पुरायचा नाही. थोडक्यात महत्त्व त्यांनी जाधव सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. डॉक्टर babasaheb ambedkar ज्यावेळेस प्रांतिक निवडणुका झाल्या स्वातंत्र्यापूर्वी आणि मुंबई प्रांतातून डॉक्टर babasaheb ambedkar निवडणुकीला उभे राहिले आणि त्या ठिकाणी ते पराभूत झाले. पराभूत झाल्यानंतर त्यांच्या विरुद्ध ज्यांनी विजय मिळवला होता ते शंकरशेठ, नाना शंकरशेठ यांना कुठेतरी वाटलं की हा एवढा हुशार व्यक्ती हा पराभूत झालेला आहे, पण हा व्यक्ती खरं तर ह्या कायदेमंडळात पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी नाना शंकरशेठ यांनी राजीनामा दिला आणि परत निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये डॉक्टर babasaheb ambedkar विजयी झाले. म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar आणि संविधान ह्याच्याबद्दल कुणी काही बदलू शकत नाही. आता सरांनी सांगितलं की अमेरिकेमध्ये सुद्धा डॉक्टर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी सुद्धा त्या संविधानाचं महत्त्व जाणलं आणि त्या संविधानाचं महत्त्व जाणून अमेरिकेमध्ये आपल्याला कशा प्रकारे कार्यपद्धती करता येईल किंवा अमेरिकेमध्ये आपल्याला कशा प्रकारे न्यायव्यवस्था आणता येईल किंवा अमेरिकेमधल्या नागरिकांनी कसं वर्तन केलं पाहिजे ह्याचा अभ्यास त्यांनी सुरू केला. आणि ह्या हा खरं तर या आपल्या संविधानाचा गौरव आहे. आणि ह्या संविधानाचा गौरव म्हणून प्रत्येकाने ते संविधान पुस्तक स्वस्त मिळते बाजारात, ती घेतली पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. संविधान हे प्रत्येकाने अभ्यासलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, ते वाचन केलं पाहिजे आणि खरं तर मग तो अधिकार आपल्याला होईल की संविधानाचा आपण संविधान दिन साजरा करतो किंवा संविधानाचं महत्त्व आपण सरांना सांगतो. मी तुम्हाला मागं पण सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला खूप आवडतं, ते ते नेहमी लोकांना सांगतो, नाचून मोठं होण्यापेक्षा वा वाचून मोठं व्हा. आपल्याकडे नुसतं नाचण्याला लोक नाचण्याला महत्त्व देतात आणि मोठं व्हायचा प्रयत्न करतात, पण खरं तर वाचून आपण मोठं झालं पाहिजे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो की कोणती पुस्तक आपल्या जवळ पाहिजे, त्यातील संविधानाचं जर आपण आपल्या जवळ ठेवलं, स्वस्त मिळतं बाजारात, अगदी स्वस्त आहे, तर ते संविधान आपण जवळ ठेवा, त्याचा अभ्यास करा, त्याचं वाचन करा आणि त्याप्रमाणे आपण वर्तन करा. वाचन, अभ्यास आणि वर्तन हे जर आपण केलं तर नक्कीच खरं तर आपण हा संविधान दिवस साजरा केला असं खऱ्या अर्थानं आपल्याला सांगता येईल आणि तुम्ही ते कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संविधान म्हणजे काय या विषयासंदर्भात.
शर्मा सरांनी आपल्याला मार्गदर्शन केले. मी मॅडमला विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
संविधान दिन या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री प्राचार्य खोतकर सर यांचे मी प्रथम आभार मानते. त्याचबरोबर प्राचार्य जाधव सर आणि प्राचार्य शेख सर, ढोकणे सर यांचेही आभार मानते. त्याचप्रमाणे ज्या छात्रापथकांनी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले त्यांचेही आभार मानते. सूत्रसंचालन करणारे मॅडमचेही आभार मानते. तसेच तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून हा कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून तुमचेही आभार मानते. Thank you.